नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, मुंबईतील आंदोलनापूर्वी सरकारने त्यांच्या मागणीनुसार सोग्या सैरासोबत अधिसूचना काढली होती. मात्र विशेष अधिवेशनात मराठा समाजाला एस ई बी सी प्रवर्गातून दहा टक्के आरक्षण देण्यात आले. सरकारच्या या भूमिकेवर संतप्त झालेल्या जरांगेंनी हे दहा टक्के आरक्षण घेणार नाही आणि आता सरकारकडेही जाणार नाही. सरकार आता बारा ते तेरा दिवसाचेच आहे, त्यानंतर ते जनतेच्या हातात जाणार असे विधान केले आहे. त्यामुळे आगामी काळात आरक्षणाचा तिढा वाढण्याची शक्यता असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. दरम्यान अधिवेशनात जरांगेच्या मागणीवर काय निर्णय होणार याकडे लक्ष आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र काँग्रेसमध्ये पुन्हा मोठा भूकंप होणार आहे. कारण काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी मंत्री बसवराज पाटील हे भाजपात जाणार असल्याची मोठी बातमी समोर आली आहे. बसवराज पाटील हे काँग्रेसचे कार्याध्यक्ष आहेत, पण त्यांनी आता कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. ते उद्या सकाळी अकरा वाजता भाजपात प्रवेश करणार आहेत. भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत बसवराज पाटील यांचा पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम पार पडणार आहे. बसवराज पाटील हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री आहेत. त्यांचा धाराशिव जिल्ह्यातील उमरगा, लोहारा, तुळजापूर या भागात प्राबल्य आहे. त्यानंतर बघा, अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी एक लाख रुपयापर्यंत तर मिनी अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसींना प्रत्येकी रुपये पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बालकल्याण बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ते त्यांच्या ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीत सेवानिवृत्त व राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एकरकमी लाभ एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. त्यानंतर बघा, मनोज jarange यांच्या विरोधात नागपुरात आंदोलन करण्यात आले आहे. मराठा समाजाने मरा मनोज jarange यांचा निषेध करत आंदोलन छेडले आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अभद्र आणि खालच्या पातळीवर टिप्पणी केल्याचा निषेध करण्यासाठी मराठा समाजाने आंदोलन केले. नागपुरातील मराठा समाज महाल परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी हा निषेध आंदोलन करण्यात आले. मनोज जरांगे यांनी फडणवीस यांच्यावर खोटे व गैरकायदेशीर आरोप करत असल्याचा नागपुरातील मराठा समाजाचा आरोप आहे. यामुळे मराठा समाजाच्या अस्मितेला ठेच पोहोचली. याच्या निषेधार्थ निषेध आंदोलन असल्याचे मराठा बांधवांनी सांगितले. त्यानंतर बघा, मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी दुपारी आमरण उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा केली. त्यांचे रूपांतर साखळी उपोषणात करणार असल्याचे त्यांनी सांगितले.